या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती लाभलेले माननीय श्री किशोर डांगे सर आणि माननीय श्री बावले सर. खरं तर आज हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना प्रोत्साहन कसं मिळावं यासाठी होळकर सरांनी आयोजित केलेला आहे. डांगे सरांनी आतापर्यंत त्यांच्या जीवनाची थोडक्यात अशी माहिती आपणा सर्वांना सांगितली आणि बघणं, मी जरी डॉक्टर असलो तरी मला वाटतं की माझे जे पेशंट आहेत त्यांनी निरोगी राहावं, त्यांचं आयुष्य निरोगी असावं यासाठी त्यांनी डॉक्टरकडे यावं. आजारी पडून तर यावंच लागतं, पण निरोगी राहण्यासाठी काय काय काळजी घ्यावी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. डांगे सरांनी आता रात्र काम करत असेल तर तो थकून जातो. जसं एखादी गाडी 24 तास चालू राहिली तर ती गरम होऊन जाते, गरम झाली की गाडीचा आवाज यायला लागतो, गाडी चांगली चालत नाही. तसंच आपलं माणसाचंही आहे. आपण जर दिवसभर अभ्यास करत राहिलो, रात्रभर अभ्यास करत राहिलो तर आपला मेंदू थकून जातो. मेंदू थकला की मग मेंदूची कार्यक्षमता म्हणजे आपण जे सांगतो ते आपल्या मेंदूत जातच नाही, म्हणजे सर जे सांगतात ते आपल्या मेंदूत जात नाही. त्यासाठी विश्रांतीची खूप गरज आहे. त्यामुळे आणि काही मुलं सांगतात की मी 18-18 तास अभ्यास करायचो तरी पण मला चांगले मार्क मिळाले नाही. तर मला हे म्हणायचं की आपण जर 18 तास पळत राहिलो तर आपण जिंकणार का? नाही. 6 तासच पळा पण चांगलं पळा. 6 तासच अभ्यास करा पण चांगला अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा. त्यासाठी झोप पुरेशी होणे, शरीराला आराम मिळणं गरजेचं आहे. सर म्हटले आळशी बनू नका. आळशी आणि आरामात खूप फरक आहे. एखादी गोष्ट करायची असेल तर त्यासाठी तयार व्हावं लागतं. खूप म्हणजे त्यांच्या आरोग्याची खूप उत्तम प्रकारे अशी काळजी घेतात, कारण त्यांचे इथले सगळे रहिवासी जे मुलं आहेत ते खूप कमी आजारी पडतात, असं माझ्या म्हणजे गेल्या 5 वर्षात निदर्शनास आलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षेच्या काही दिवस आधी आपण म्हणजे अभ्यास आणि आरोग्य ह्या दोन गोष्टी खूप म्हणजे कटाक्षाने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. परीक्षेचे काही दिवस आधी तर एकदम चांगली विश्रांती, रात्रीची झोप घेणं गरजेचंच आहे. नाहीतर काय होतं, आपल्याला वाटतं मी हा अभ्यास केला नाही, मग मी जागून अभ्यास करेल. खाणं, पाणी भरपूर पिणं. आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर पाणी भरपूर प्यावं लागतं, नाहीतर म्हणजे उन्हाळ्याचे त्रास होतात, ताप येतो, उलट्या होणं, मळमळ होणं, ह्या गोष्टी खूप होतात. म्हणून उन्हाळ्यात पाणी भरपूर प्यायचं. बाहेरचं खाणं अजिबात म्हणजे बाहेरचं खाणं टाळलेलं खूपच चांगलं आहे या दिवसात. आईस्क्रीम किंवा बाहेरच्या हॉटेलचे पदार्थ खाऊ नये, जेणेकरून आपली शरीर आजारी, आपण आजारी पडू आणि आपल्या महत्त्वाचे दिवस त्यात वाया जातील.